हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. खूप स्वागत आहे आपल्या छानशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर बहा, सकाळ मस्त असं वातावरण दिसत आहे गावाकडील शेतामध्ये. तर आता आपल्याला जायचं आहे कुठे ते पण दाखवणार आहोत. आम्ही जाणार आहोत रानामध्ये दुसऱ्या, आणि त्या रानामध्ये आमच्या आहे खूप सारे झाडं आणि त्या झाडाला काय करायचं ते पण बघायचं आहे. आणि चला मग मी आलेले आहे रानामध्ये. तर इथं छान झाडाचे व्हिडिओ वगैरे काढत होते. आणि आज आम्ही फौजी साहेबांबरोबर आले की चला थोडं तुम्हाला हेल्प करेल. हे जी झाडं दिसत आहे मोहगणीचे, त्या झाडांना काऊ लावायचं आहे, त्यासाठी मी आले होते. तर त्यांना म्हटलं चला लावूया, ते म्हटले जाऊया आपण दोघं पण करूया थोडं. आणि व्हिडिओमध्ये मी नाही केलं, पण नंतर मी करत होते.
झाड माहित होतं पण माहित नव्हतं याला काय म्हणते.
नंतर आमचे हात खराब झाले आणि आम्ही तसेच घरी निघालो. किती झालं ते दाखवलं नाही, पूर्ण शेत करून गेलेलो. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्यांच्या लहानपणीची ह्या झाडाविषयी एक कहाणी सांगितली, ती पण पहा तुम्ही काय गोष्ट आहे ही. लहानपणी आपल्याला कुणी पण सांगायचं आणि तीच गोष्ट आहे.
झाड माहित होतं पण माहित नव्हतं याला काय म्हणते.
तर नक्की तुम्ही ही गोष्ट पहा या फुलांविषयी, ह्या झाडांवरती. तुम्हाला वाटत असेल ते लावतात आणि मी व्हिडिओ काढते असं नाही आहे. मी थोडा व्हिडिओ काढला आणि त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून लावलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान आहे. गावाकडे असे छान छान व्हिडिओ पहा.
हे कसं सोपं आहेत ना आपल्याला, म्हणजे तसं नाही, पूर्ण भिजवा त्याला सीजप्पा, पूर्ण भिजवा,
तेवढंच असतं हरे का?
पूर्ण भिजवायचं नाही बे. पोचारा दिल्यावानी पोचारा द्यायचा आहे.
दोन्ही लवकर लागायचं का?
दोन्ही नको, लय हेलपाटा पडेल. ऐका तुम्ही, दोन्ही नको, मी पकडते बकेट आणि तुम्ही नुसतं काना खाना द्या. दे इकडं, आता मी पकडते. हा
व्हिडिओ काढ.
नाही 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 नाही.
काम कर.
हा
तुझं काम करतो.
हा, मी आले कशासाठी? तुम्हाला हेल्प करायला ना.
व्हिडिओ काढ.
नाही हो, एवढं काय. व्हिडिओ काढायला माझ्यासाठी खूप, माझ्याकडे खूप काय काय आहे. मी काढी ना, मला एक तर टाइम भेटत नाहीये.
असे झाड वाढले.
हा, असे झाले पाहिजे झाड.
आणि काय होतं
काय होतं?
लावल्यावर?
काय होतं?
किडू लागत नाही, थंड राहतो.
किड लागत नाहीत का? अच्छा, आणि पांढरं लावलं तर?
पांढऱ्या भीतीच काम, एकच काम.
आणि मग काही झाडांना पांढरं लावतात, काही झाडांना म्हणजे अर्ध्यातून पांढरं हे लावतात. शाळेमध्ये लावायचे बघा, पण वाटायचं छान दिसावं म्हणून लावते.
कातरा बाहेर. होय.
हा का तर ना, जाऊ दे, उद्याच नाही परवा दिवशी येऊ मग आपण परत.
कातरा.
तर त्यांना वाटलं आज काय होणार नाही, आपलं पूर्ण शेतातलं लावून एक किंवा दोन लाईन लावून होतील, पण नाही, मी त्यांना हेल्प केली आहे. आणि आम्ही म्हणजे दोघांनी मिळून आम्ही पूर्ण एक तासामध्ये पूर्ण रानात आम्ही कलर करून गेलो.
किती वर्ष झालं लावले?
शेवटी काही मला व्हिडिओ काढता आला नाही, कारण माझे पण हात दोन्ही खराब झाले होते आणि त्यांचे पण.
2.5 वर्ष नाही हो, अडीच वर्ष झाले. हो, 2.5 वर्ष नाही झालं.
त्याच्यामुळे मोबाईलवरती आम्ही तसेच मोबाईल खिशात ठेवला आणि घरी गेलो. तर कसे वाटतात आमचे झाड आणि गावाकडे छान छान व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुम्ही लावले आहेत का मोहगणीचे झाडं हे पण सांगा, कारण मोहगणीचे झाडं आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलेत. काही लहान मोठे आहेत, म्हणजे ज्यावेळेस लावले त्यावेळेस ते काही जळून गेलेले होते, आम्ही नंतर लावले त्याच्या जागी ते लहान आहेत आणि जे पहिले लावले ते थोडे थोडे मोठे झालेत. आणि ह्या रानामध्ये आमच्या सासूबाईंनी बरंच काय काय लावून ठेवलेलं आहे, वांगे ते बरंच काय काय लावलेलं आहे इथं. कांद्याचं बी पण आहे आणि अजून जे पत्तागोबी, फुलगोबी, भाजीपाला सर्व काय एकाच शेतामध्ये लावले, कारण झाडांच्या नादाला आपण लागले आणि पाणी पण देतो ना, त्याच्यामुळे इथं आम्ही भरपूर भाजीपाला लावला आहे. कांदे होते ते काढून घेतले आणि आता हे कांद्याचं बी आहे, मोहरी आहे, खूप काय काय आहे.
आमच्याकडं
मोहगणीच्या झाडामध्ये आम्ही खूप सारा आंतरपीक घेतलेलं आहे इथं.
बघा नानी काय काय लावलंय, सगळं खचर पचर करून ठेवलंय. <laughs>
कांदा, करडई.
अहो, काय काय लावलंय? हावरी लावली, हे काय ह्याला, हे काय हावरी लावली.
चल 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 लास्ट चल, लास्ट लावून दे.
ओ ओ, बाई, सई पप्पा, मला तर माहित बी नव्हतं इकडं हाय म्हणून.
चल चल, लावून दे.
तिकडे जायचंय का आपल्याला?
ती लाईन लावी.
ही लावा ना, हो का ह्या झाडाला लावा ना ह्या.
लावायची ना, येत लावायचं.
थोडं आडवं तिडवे थोडे. हा, चलेगा चलेगा. इधर कांदा आहे, हा कांदा नाही एवढा ही झाला ना. अहो ह्याला का नाही लावत?
अगं, लावीत लाईन आणायची शेवटपर्यंत.
अच्छा, ये बात है. हा, लहानपणी आम्ही
एवढंच की.
काय हा दिसतंय ना.
दिसतंय की? हा.
हा.
कहाणी सांगतो.
का सांगा.
एक असतो राजवाडा.
हा.
त्याच्यात असते राणी एकटी.
हम्म.
राजा जातो युद्धाला.
हा.
हा.
हम्म.
पण राजवाडा तो असा बनवून ठेवतो किंवा चोर आले तरी राणी
हम्म. बाहेर येत नाही.
हा, राणी म्हणजे राणी आणि राजा दोघं असते तर, पण राजकुमार जातो युद्धाला. मग तो म्हणतो, माझे आई बाप आहे ना एकदम सेफ असले पाहिजे इथं.
युद्धाला. हम्म. हा हा.
मग तो काय करतो, एक राजवाडा असतो, चोर येते तर चोर येते तर चोर बघत येतं.
हा.
चोर बाहेर पाठीमागचे जे बाहेरचे असतात ना, हे पाचच्या ही जे कवर असते तर ते तोडून टाकते तर.
हा. ते काढून टाकतो. हा.
हां, तोडून टाकते तर.
हम्म.
मग असतो आतमध्ये असतो महल.
हम्म.
मग महलाला परत पाच दरवाजे असते तर, पण राजा राणी काय सापडत नाही तर.
हम्म.
मग ते महलाचे एक दरवाजा, दोन दरवाजे, तीन दरवाजे, चार दरवाजे काढतो तरी राजा राणी सापडत.
हम्म. दोन दरवाजे.
पाचवा बी दरवाजा काढून टाकतो.
हम्म.
राजा राणीच नाही, कुठं गेले?
हम्म.
आतमध्ये काही जायला नाही.
हम्म.
मग तो करतो, वरचं छत आहे ना, छतच काढून टाकते तर.
छत तोडतो. हा.
तरी राजा राणी सापडणार.
अगं बाई.
आता म्हणते राजा राणी म्हणते तर महलच तोडून टाकायचा चोर म्हणते तर.
सगळा मुळासकट.
हा, मग काय करते तर साईडच्या भिंती तोडायला लागते तर, बरं का.
हा.
पाय भिंती तोडीत राहते, तोडीत राहते तर. आणि हे बघ, हे राजा आणि राणी दोघं जण हे बघ दिसले का?
हा, कुठे? थांबा
हे राजा आणि राणी दोघं जण बसले आहेत एका मध्ये.
थांब बघू.
दिसले का राजा आणि राणी? हा.
कॅमेरा दिसेना. हा, आता दिसते.
हा, राजा आणि राणी दोघं जण आहेत.
खरंच की. हे गुण का नाही कोणी सांगितले हो तुम्हाला? कोणी एवढं हुशार? इतका वेळ लावला माझा तुमचा, एक लाईन झाली असती. हा, हुशार राजा राणी. मी म्हणते काय नवीनच काहीतरी असं काहीतरी नवीन बाबा ऐका.
नवीन नव्हता का?
हा.
नवीन नव्हता का?
अजून मला वाटतं फुटल्याला एक दिवशी येऊ आणि त्याचे शेंडे एक्स्ट्राचे काढून टाकूयात. ह्याला काय म्हणते तो इसको?
मोगनीच्या झाडाला आम्ही काऊ लावून आलोत आणि अचानकच घरी आला होता आमच्या, कारण थोडा हरभरा राहिला होता करायचं. इथं उफनेर आलता आणि फटाफट आम्ही रेडी झालो होतो. आता आम्हाला करायचं आहे. इथे ह्यांना आष्टीला जायचं होतं, हे तयार झालं ते. मग आम्ही फटाफट मस्तपैकी शर्ट वगैरे चढवले, कारण ते डोक्यात कूस वगैरे जाते, त्याच्यामुळे आम्ही डोक्याला वगैरे बांधलं आणि शर्ट घातलं. आणि तर त्यांचं चालू होतं ते काय आधी गहू करून आले होते ते काढायचं आणि हरभऱ्याचं लावायचं. थोडासाच हरभरा होता, पण ते काही एक 15 दिवस झालं घरात दारात पडला होता, तर त्यामुळं आत्ता करायचा होता, अचानकच आला त्याच्यामुळे. तर इथं बघा आमचा गोठ्यापाशी इथं आतमध्ये आम्ही गंज लावली आणि गंजी शेजारीच आमचा उखंडा होता, तो आता आम्ही रानात विस्कटून टाकलेला आहे. आणि त्याचा आमच्या आईन त्यांचं थडगं पण होतं, ते पण काढलं, त्याच्यामुळे खूप सारी जागा दिसत आहे. आणि मस्तपैकी इथं नारळाची झाडं वगैरे आहेत आमच्या दारातच. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.